श्रोते हो नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 21 जानेवारी, वार रविवार. आपण ऐकत आहात सकाळचं पॉडकास्ट. मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण करणाऱ्या मनोज जरांगेंना प्रकाश आंबेडकरांनी लोकसभेत निवडणूक लढवण्याचा सल्ला दिलाय. 22 जानेवारीला रामलल्लाची स्थापना होणार असल्याने महाराष्ट्रात सुट्टी जाहीर केली होती. मात्र एका शाळेतील विद्यार्थिनींनी ही सुट्टी नाकारली आहे. याचं कारण काय आहे हे आपण सविस्तर ऐकूयात. जपानच्या मून स्नायपरने इतिहास रचलाय. रश्मिका मंदानाचा डीप फेक व्हिडिओ बनवणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. याबद्दल आपण थोडक्यात ऐकणार आहोत. आजच्या चर्चेतील बातमीमध्ये आपण ऐकणार आहोत मुंबईला जाण्याआधी मनोज जरांगेंनी मराठा समाजाला काय आवाहन केलंय. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला एका महत्त्वाच्या बातमीने. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे आमरण उपोषण करून सरकार दरबारी मंत्र्यांशी मराठा आरक्षणाविषयी चर्चा करतायत. अशातच आता मनोज जरांगे पाटलांनीच लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरावं असा सल्ला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी दिलाय. अकोल्यात नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत आंबेडकर गरीब आणि श्रीमंत मराठ्यांमधील आरक्षणावरून असलेल्या परंपरागत वादावर बोलत होते. आंबेडकरांनी जरांगे पाटलांना येत्या लोकसभा निवडणुकीत लढण्याचा सल्ला दिलाय. जरांगेंना आंबेडकरांनी फक्त लढायला सांगितलंय, पण त्यामागचा हेतू सांगितलेला नाही. त्यामुळे जरांगेंना सल्ला देताना आंबेडकरांना हा कुणाला तरी इशारा तर द्यायचा नव्हता ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीच नव्हे तर महायुती सुद्धा अलर्ट मोडवर आलेली दिसतीये. आंबेडकरांनी जरांगेंना दिलेला सल्ला हा राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप आणू शकतो असंही म्हटलं जात आहे. सध्या मराठा बांधवांचा मनोज जरांगेंना चांगलाच पाठिंबा असल्याचं चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. त्यामुळे जरांगे जर निवडणुकीच्या रणांगणात उतरले तर मतं विभागली जाण्याची शक्यता आहे. याबरोबरच आंबेडकरांचा हा सल्ला काँग्रेसला एक सूचक इशारा असून भाजपला घेरण्याची रणनीती असल्याचं म्हटलं जात आहे. येत्या 22 जानेवारीला अयोध्येत रामलल्लाची स्थापना होणार आहे. त्यासाठी संपूर्ण देश उत्सुक असल्याचं पाहायला मिळत आहे. आता या निमित्ताने राज्य सरकारने सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. मात्र स्मितालय या शाळेतील मुलींनी ही सुट्टी नाकारली आहे. आमचा जर अभ्यास बुडाला तर खुद्द रामलल्ला देखील खुश होणार नाही असं त्यांनी म्हटलंय. स्मितालयच्या संचालक आणि प्रख्यात नृत्यांगना झेलम परांजपे यांनी या संदर्भात फेसबुक पोस्ट केली आहे. राम मंदिराचं उद्घाटन आणि रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या सोहळ्याचा देशभरात उत्सव व्हावा अशी व्यवस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि केंद्र सरकारच्या मदतीने राम जन्मभूमी ट्रस्टने केली आहे. त्यासाठी अयोध्या दौऱ्यावर असताना पंतप्रधान मोदींनी देशवासियांना 22 जानेवारीला घरोघरी दिवाळी साजरी करण्याचं तसेच रामज्योत पेटवण्याचं आवाहन केलं होतं. पंतप्रधानांच्या आवाहनानंतर केंद्र सरकारने तसेच देशातील भाजप शासित राज्यांनी हाफ डे घोषित केलाय. या काळात सर्व सरकारी, निमसरकारी कार्यालये तसेच बँकांचं कामकाज दुपारी 2:30 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने देखील राज्यात 22 जानेवारीला या काळात शाळा महाविद्यालयांबरोबर सरकारी आणि निमसरकारी कार्यालये बंद राहणार असल्याचं जाहीर केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सोलापूर दौऱ्यात अनेक विकास कामांचं उद्घाटन केलं. 90,000 घरांचे लोकार्पण देखील केलं. यावेळी पंतप्रधान मोदींना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मोदींच्या दौऱ्यानंतर सोलापूर दौऱ्यावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी पंतप्रधानांवर टीका केली आहे. मोदींनी सोलापुरात मूळ प्रश्नाकडून दूर दुसरीकडे लक्ष वळवल्याचं त्यांनी म्हटलंय. पंतप्रधान मोदी यांनी भाषणावेळी वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं, मात्र त्यांनी नरसय्या आडाम यांची योग्य ती दखल घेतली नाही अशी खंत शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. राजकारणात पक्ष आणि विचारधारा वेगळी असते, पण विधायक कामं वेगळी असतात. विधायक काम करणाऱ्या व्यक्तीबद्दल पंतप्रधान मोदी चार शब्द चांगले बोलले असते, त्यांना प्रोत्साहित केलं असतं तर ते शोभून दिसलं असतं. डावे उजवे हे नेहमी मनात ठेवलं तर मग विधायक कामं करणाऱ्यांना प्रोत्साहित करण्याची भूमिका हवी ती बघायला मिळत नाही, हे असं मत शरद पवार यांनी व्यक्त केलंय. हजारो लोक त्या ठिकाणी आले होते. 15,000 घरे होती. एका घरातील 3-4 लोक जरी आले तरी 50-60 हजार लोक होतात. त्यामुळे एवढे लोक जमले म्हणून आमची लोकप्रियता आहे असं समजत असतील तर ते कितपत योग्य आहे याचा विचार त्यांनीच करावा, असंही शरद पवार म्हणाले. देशातील सर्वसामान्य तरुणांमध्ये असलेली बेकारी, वाढलेली महागाई या दोन प्रश्नांचा ओझरता उल्लेख जरी केला असता तर ते अधिक योग्य झालं असतं. पण या प्रश्नांवर भाष्य न करता भावनाविवश होण्याची भूमिका घेत या प्रश्नाकडून लोकांना एका बाजूला घेऊन जाण्याचं काम पंतप्रधान मोदी यांनी केलं, अशी टीका शरद पवार यांनी केली आहे. आता भाजप शरद पवारांच्या टीकेला उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता आपण ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी.
संपूर्ण देश 22 जानेवारीची आतुरतेने वाट पाहत आहे. या दिवशी अयोध्येतील भव्य मंदिरात रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला प्रत्यक्ष उपस्थित राहता न येणाऱ्यांसाठी थिएटरमध्ये याचं थेट प्रक्षेपण पाहण्याची संधी नागरिकांना मिळणार आहे. PVR INOX या देशातील अग्रगण्य थिएटर चेनने हा निर्णय घेतलाय. यासाठी PVRने आज तक या वृत्तवाहिनीशी करार केला असून देशभरातील 70 शहरांमधील 160 चित्रपटगृहांमध्ये या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. जपानच्या मून मिशन अंतर्गत चंद्राकडे झेपावलेलं मून स्नायपर यानानं अखेर चंद्रावर पाऊल ठेवलंय. जपानसाठी ही ऐतिहासिक कामगिरी ठरली असून यामुळे चंद्रावर पाऊल ठेवणारा जपान हा जगातील 5वा देश ठरलाय. जपानची स्पेस एजन्सी जॅक्सानं हे यान प्रक्षेपित केलं होतं. पिन पॉइंट तंत्रज्ञानाद्वारे जपानने ही मोहीम फत्ते केली. पिन पॉइंट उच्च सुस्पष्टता तंत्रज्ञानामुळे भविष्यात चंद्रावरील डोंगराळ भाग तसेच ध्रुवांवरील ऑक्सिजन, इंधन आणि पाण्याचा संभाव्य स्रोत शोधण्यात मदत होणार आहे. यापूर्वी जपानच्या 2 चांद्र मोहिमा अपयशी ठरल्या होत्या. प्रसिद्ध अभिनेत्री रश्मिका मंदानाचा डीपफेक व्हिडिओ तयार करण्यात आला होता. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने बनवलेला व्हिडिओ समोर आल्यानंतर लोकांनी चिंता व्यक्त करत कारवाईची मागणी केली होती. या प्रकरणी दिल्ली पोलिसांनी FIR दाखल केला होता. आता हा बनावट व्हिडिओ बनवणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली. इंटेलिजन्स फ्युजन आणि स्ट्रॅटेजिक ऑपरेशनचे पोलीस उपायुक्त हेमंत तिवारी यांनी याबाबत माहिती दिली असून हा आरोपी अनेक सायबर गुन्ह्यांमध्ये सहभागी होता. त्याने एका वृद्ध महिलेला देखील डिजिटल पद्धतीने ओलीस ठेवल्याचं त्यांनी म्हटलंय. IPL 2024 सुरू होण्यास काहीच दिवस शिल्लक राहिले असतानाच टाटा समूहाने पुन्हा एकदा लीगची 2028 पर्यंतची टायटल स्पॉन्सरशिप मिळवली आहे. या काळात टाटा समूह BCCIला दरवर्षी 500 कोटी रुपये देणार असून टाटा समूह BCCIला पुढील 5 वर्षांसाठी टायटल स्पॉन्सर म्हणून 2500 कोटी रुपये देणार आहे. टाटा समूहाने 2022 मध्ये हे हक्क विवोकडून बोलीद्वारे जिंकले होते. दरम्यान ड्रीम इलेव्हनला एका हंगामासाठी IPLच्या टायटल स्पॉन्सरचे हक्कही मिळालेत. आता ऐकूयात आजची चर्चेतील बातमी. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी दिलेली मुदत संपली असून मनोज जरांगेंनी आता मराठा बांधवांसह मुंबईकडे जाण्यास सुरुवात केली आहे. मुंबईकडे जाण्यास निघताना मनोज जरांगे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी मनोज जरांगेंनी मराठा समाजाला आवाहन केलंय, 26 तारखेला राज्यातील सर्व मराठ्यांनी मुंबईत यावं. माझं शरीर मला साथ देत नाही, मी असेन किंवा नसेन पण मला माहित नाही, पण समाजाची एकजूट फुटू देऊ नका, असं त्यांनी म्हटलंय. ऐकूयात ते काय म्हणाले.
पण मराठ्यांना माझी विनंती, आता ही शेवटची लढाई आरपारची, आता घरी राहू नका.
जे मुंबईला येणार आहेत ते सोबत चला, जे पाठीमागून येणार आहेत ते 26 तारखेला या. परंतु जे पोरं आज मुंबईला निघाले यांना वाटं लावण्यासाठी गावागावातले मराठे सोबत राहा एक दिवसासाठी. ही मात्र सगळ्या मराठा समाजाला विनंती आहे. आणि सगळ्यांना स्वयंसेवक म्हणून काम करा, कोणी कोणाची वाट बघू नका. प्रत्येकानं स्वयंसेवक बा, आपल्या आजूबाजूला कोणी काही केलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांना घ्या. कोणी उद्रेक जाळपोळ करायचा प्रयत्न करेन त्याला उचलून पोलिसाच्या गाडीत टाकून द्या, कारण ही जबाबदारी आपली. सगळ्यांना शांततेत चालायचं आहे, कोणी कोणाच्या वाहनाला धक्का लागू देऊ नका, कोण आपल्यापासून कोणाला दुखापत होईल याची काळजी घ्या. आपलं हातरायचं पांघरायचं सगळं जेवणाचं साहित्य सोबत ठेवा, फक्त शांततेत चला, गाड्यामध्ये अंतर ठेवून चला, शांततेत राहा. कोणी दारू व्यसन असं काही कोणी करायचं नाही, कोणी वाद या पायी चालताना रॅलीत करायचा नाही. सगळ्या नियमाची काळजी घेऊन आपले मराठ्याचे आपण आपले भाऊ इथे एकमेकाचे, म्हणून कोणी कोणाविषयी राग व्यक्त करायचा नाही, सगळ्यांनी एका लाईनीत चालायचं.
तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.